हुंडाई मोटर्स कोल्हापूरच्या वतीनं नवीन क्रेटाचं आज माई हुंडाई शोरूममध्ये समारंभपूर्वक अनावरण करण्यात आलं आहे. श्री महालक्ष्मी सहकारी बँकेचे चेअरमन ॲडव्होकेट राजेंद्र किंकर व संचालक विनोद डिग्रजकर यांच्या हस्ते या नवीन क्रेटाचं अनावरण करण्यात आलं. यावेळी घाटगे ग्रुपचे चेअरमन मोहन घाटगे, माई हुंडाईचे मॅनेजिंग डायरेक्टर तेज घाटगे, डायरेक्टर दिग्विजय राजेभोसले, जनरल मॅनेजर विशाल वडेर, सेल्स हेड सुनील खांडेकर तसेच ग्राहक व कर्मचारी उपस्थित होते. या क्रेटाबद्दल माहिती देताना आयोजकांनी म्हटलं आहे की नवीन क्रेटाची अंतर्गत सजावट ही अत्युच्च दर्जाची आहे. त्यामुळेच नवीन क्रेटा नव्या युगाची कार म्हणून ग्राहकांच्या पसंतीला उतरणार यात शंकाच नाही. तसंच नवीन क्रेटा एक पॉईंट पाच litres turbo G D I petrol इंजिनमध्ये उपलब्ध होणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं. नवीन क्रेटा डिझेल मॉडेल सहा speed manual I V T, सात स्पीड डी सी टी आणि सहा स्पीड ॲटोमॅटिक या प्रकारात उपलब्ध होणार आहे. तसेच माई हुंडाई गाडीचे बुकिंग कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शोरूममध्ये सुरू असून इच्छुक ग्राहकांनी फक्त पंचवीस हजार रुपये भरून बुकिंग करावं असं आवाहन मॅनेजिंग डायरेक्टर तेज घाटगे यांनी केलं आहे.
नवीन अ, क्रेटाचं नुकतंच अ, अनावरण आपल्या माई हुंडाईमध्ये झालेलं आहे. अ, ही अ, जी क्रेटा आहे ही अ, साधारण सत्तर एक नवीन फीचर्स बरोबर आलेली आहे. अ, मला वाटतं स्टेट ऑफ the art ह्याच्यामध्ये जे जे फीचर्स इंटरनॅशनल गाड्यांच्यामध्ये ज्या फीचर्स आहेत त्याच्या तुलनेत त्या गाडीत त्यांनी फीचर्स मॅप करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि अ, मला खात्री आहे की ह्या गाडी एकदा कस्टमरनी बघितली की शंभर टक्के हा कस्टमर जो थांबलेला आहे किंवा वेटिंगमध्ये आहे तो क शंभर टक्के आमच्या गाडीला कन्वर्ट होईल ही मला अ, ह्या निमित्ताने खात्री वाटते. अ, दुसरं एक अ, सांगायचं म्हटलं तर अ, माई हुंडाई आता कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये चारही ठिकाणी आम्ही आजच लॉन्चच्या फंक्शन घेतलेला आहे. तर प्रत्येक ठिकाणी जो रिस्पॉन्स आपल्याला प्री बुकिंगला चाललेला आहे, तर प्र आता कोल्हापूरला जर तुम्ही बघायला गेला तर ऑलरेडी शंभर गाड्यांचं प्री बुकमध्ये शंभर गाड्या बुक झालेल्या आहेत. अशाच वेगवेगळ्या लोकेशनला वेगवेगळ्या ठिकाणी कुठे प चाळीस गाड्या, कुठे पन्नास गाड्या. तर मला माझा एवढंच लोकांना आव्हान आहे की लवकरात लवकर येऊन गाडी एकदा बघून त्यांनी बुकिंग करून घ्यावं, म्हणजे आपण त्यांना लवकरात लवकर या गाडी प्रोव्हाइड करू शकू. अन्यथा अ, जे ॲलोकेशन किंवा अ, हे कंपनीची जी पॉलिसी आहे त्याच्यामध्ये जे अ, त्यांचं हे आहे की पै फर्स्ट कम फर्स्ट सर्व, म्हणजे पहिला जे येतो त्यालाच पहिली गाडी द्यायची. तर ते जर आपल्या लोकांना द्यायचं असेल आणि अ, हे करायचं असेल तर लवकरात लवकर त्यांनी टेस्ट ड्राईव्ह येऊन गाडी बघून शोरूमला भेट देऊन बुकिंग करावी, एवढं विन विनंती या निमित्ताने करतो.